राहुरी अजित पवार यांच्या गटाकडून प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात उमेदवार देणार. राहुरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. त्यामुळे सक्षम उमेदवार देत राष्ट्रवादी अजित पवार गट राहुरीमध्ये आपला उमेदवार देणार. मात्र उमेदवार कोण हे ऐनवेळी समजणार आहे, असे खासदार सुनील तटकरे यांनी राहुरी येथे कार्यकर्त्यांना भेट दिली असता पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. हा आढावा घेतला आहे Lakshya news Ahmednagar जिल्हा प्रतिनिधी क्रिस्प वरपे यांनी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांचा काल दि. अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा दौरा सुरू होता. या दरम्यान त्यांनी सायंकाळी नगरहून शिर्डीकडे जात असताना राहुरी येथील उद्योजक व राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील भट्टड यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी राहुरी विधानसभा मतदारसंघाबाबत प्रमुख पदाधिकाऱ्यांशी त्यांची चर्चा झाली. खासदार तटकरे यांनी जिल्ह्यात सहा जागा लढविण्याचा निर्धार करण्यात आला असल्याचे म्हटले आहे. राहुरीतही राष्ट्रवादी सक्षम उमेदवार देणार असल्याचे सूचक वक्तव्य प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी केले. मात्र राहुरी मतदारसंघासाठी उमेदवार कोण हे ऐनवेळी समजणार आहे. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांसह माझी भेट घेतल्याचा खुलासा खासदार तटकरे यांनी केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील भट्टड तटकरे यांच्याशी चर्चा करताना सांगितले की, राहुरी मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद अस्तित्वात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत माजी खासदार सुजय विखे यांना राहुरी तालुक्यातून बारा हजार मतांचा लीड मिळाला आहे. त्यामुळे राहुरी मतदारसंघात राष्ट्रवादीचाच उमेदवार द्या, अशी मागणी सुनील भट्टड यांनी केली. अजित कदम यांनी अहमदनगर जिल्ह्यातील सहा मतदारसंघातील जागेवर विधानसभा निवडणुकीची तयारी करण्यासंदर्भात खासदार तटकरे यांच्याशी चर्चा केली. याप्रसंगी प्रांतिक सदस्य अजित कदम, राहुरी तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे, जिल्हाध्यक्षा अनुराधा नागवडे, प्रदेश सचिव कपिल पवार, श्रीगोंदा कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, अनिल भट्टड, प्रदीप भट्टड, विजय भट्टड, कैलास भट्टड, सुनील देशपांडे, अभय कालिया, महेंद्र मुथ्था, निलेश शिरसाठ आदी उपस्थित होते.
तशाच पद्धतीने कदाचित याला आम्ही बसू आणि या विषयाच्या बाबतीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी बोलू.
नुकतेच माजी आमदार आहेत भाजपचे शिवाजी कर्डिले साहेब, ते देखील अजितदादांना भेटले. त्या संदर्भात काय चर्चा?
माझी आणि कर्डिले साहेबांची पण आज भेट झाली. सकाळी मी ज्या ठिकाणी थांबलो होतो अरुण काका जगतापांच्याकडे, तिथे कर्डिले साहेब आले, ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आहेत. त्यांनी माझं आज त्या ठिकाणी स्वागत केलं.
उमेदवारीबाबत त्यांची चर्चा झाली.
आमची जुनी मैत्री आहे नव्याण्णव सालामध्ये ते आमदार होते, त्यावेळेला मी राज्यमंत्री होतो. त्यावेळेपासून माझा आणि शिवाजीराव कर्डिले यांची एक मैत्री आहे. त्या मैत्रीच्या नात्याने आज मी आला असेल तर कदाचित ते मला भेटले असतील, शुभेच्छा द्यायला, अभिनंदन करायला, लक्ष निवडून आले.
अधिक रुपालीताई चाकणकर आणि तटकरे साहेब या ठिकाणी भेटले. तुमची त्यांच्याबरोबर काय चर्चा झाली, कोणत्या विषयावर चर्चा झाली?
आज राष्ट्रवादी काँग्रेसचा अहमदनगर जिल्ह्याचा चार विधानसभा मतदारसंघामधला मेळावा आहे आज आणि उद्या. त्यात पहिला नगरमध्ये झाला, श्रीरामपूरमध्ये संध्याकाळी जाता जाता ते राहुरी येथे आमचे सहकारी आणि राहुरी शहराचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सुनील शेठ भट्टड यांच्या इथं त्यांनी थांबले आणि ह्या संदर्भामध्ये जी काय त्यांना पूर्ण नगर जिल्ह्याच्या बाबतीत जी काही चर्चा करायची होती तर त्यांना जे ही पत्रकार परिषद नगरमध्ये त्यांची झालेली आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेले जे मतदारसंघ जे आहेत एकोणीसमध्ये, त्यात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये प्रामुख्याने अकोला आहे, कोपरगाव आहे, राहुरी आहे, कर्जत जामखेड आहे, पारनेर आहे, नगर शहर आहे. तर या सहाही विधानसभा मतदारसंघ आपल्याला निवडणुकीला सामोरं जायच्या संदर्भात आपण तयारी केली पाहिजे, अशा स्वरूपात आमची चर्चा झालेली आहे.
आज आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा नगर येथे होता. आम्ही स्वतःही नगरला गेलो होतो आणि श्रीरामपूरला जाताना राहुरी मतदारसंघासाठी त्यांनी धावती भेट आपल्या राहुरी येथील दुकानामध्ये दिलेली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार यापूर्वी निवडून आलेले आहेत आणि आपल्याला महायुतीला सुजय विखेंना राहुरी मतदारसंघामध्ये बारा हजार मताचा लीड पण भेटलेला आहे. आणि राहुरी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे का राहुरीमधून राष्ट्रवादीचाच उमेदवार द्या आपण. या संदर्भामध्ये आम्ही तटकरे साहेबांशी बोललेलो आहोत. आता जो काही निर्णय घेतील ते वरची कार्यकारिणी घेईल, पण आमची इच्छा आहे का राहुरी राष्ट्रवादीची सीट आहे ती राहुरीलाच राहावं.
राष्ट्रवादीकडून कोणाला उमेदवारी द्यावा असं वाटतं?
अजून काही नक्की झालेलं नाही आहे, पण जे काही उमेदवार असतील ते स्ट्रॉंग उमेदवार असतील एकदम.
राहुरी तालुक्या राहुरी तालुक्यातील डॉक्टर तनपुरे कारखान्याबाबत काही चर्चा झाली का? तुम्ही काही विषय मांडला?
राहुरी तनपुरे सहकारी साखर कारखान्याबाबत राहुरी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी आणि अजित पाटील कदम हे दादांना भेटणार आहोत आणि राहुरी कारखान्याचा जो काही भाडेतत्वावर देण्याचा विषय आहे तो सध्या थांबवून तो कारखाना परत ऊर्जित अवस्थेत कसा आणता येईल या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करणार आहोत.